रामराम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम गुढीपाडवा तसेच मराठी नूतन वर्षाच्या सर्व शेतकरी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाल व मापारी यांच्यासाठी शेतकऱ्याकडून घेण्यात येणारा कर म्हणजेच लेवी कपात करण्यास व्यापाऱ्यांनी विरोध कायम ठेवलेला आहे. यामुळे बाजार समित्यामधील लिलाव बंदच राहणार आहेत. लेवी संदर्भात तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यापारी बाजार समितीचे सभापती अधिकाऱ्यांसोबत बोलवलेल्या बैठकीत चर्चेपेक्षा गोंधळ जास्त झाल्याने तोडगा निघाला नाही. दरम्यान न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत प्रचलित पद्धतीने लिलाव सुरू ठेवावेत असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. जिल्ह्यात शेतमाल लिलाव ठप्प आहेत, ते सुरू व्हावेत यासाठी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. त्यात बाजार समितीच्या माध्यमातून कामकाज करण्यास तयार आहोत, मात्र शेतकऱ्याकडून कर कपात करणार नाही. जर कामकाज सुरू करायचे असेल तर हमाली, वाराई, तोलाई रोखीने कपात करू असा व्यापाऱ्यांनी मुद्दा उपस्थित केला. मात्र ही बाब कायद्यानुसार नाही असे बाजार समिती प्रतिनिधींनी सांगितले. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना माथाडी मंडळाने व्यापाऱ्यांना दिलेल्या नोटिसीबद्दल बैठकीत संताप व्यक्त करण्यात आला. आम्ही आमचे परवाने रद्द करतो, मात्र अन्याय सहन करणार नाही असे मत व्यापारी प्रतिनिधींनी मांडले. त्यामुळे बैठकीत निर्णयापेक्षा गोंधळच जास्त झाला. अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी सडेतोड भूमिका घेत प्रचलित नियमाप्रमाणे लिलाव सुरू करण्याचे आदेश दिले. त्यामुळे लिलाव सुरू होण्याची शक्यता ही आहे. तर पाहूयात मित्रांनो, आज नेमकं काय घडेल. आता जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहेत की प्रचलित नियमाप्रमाणे लिलाव सुरू करावेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.